अवधूत चिंतन shreegurudevdatda. Shri Swami Samarth. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. घरात कायम शांतता राहण्यासाठी मी तुम्हाला दत्त महाराजांचे काही उपाय सांगणार आहे. हे उपाय तुम्ही श्रद्धा आणि विश्वासाने जर केले तर निश्चितच तुम्हाला तुमच्या घरात फरक जाणवेल. घरात सुख समृद्धी नांदेल. ज्या घरात शांतता असेल त्या घरात लक्ष्मीचा वास असतो आणि घराची भरभराटही होत असते. तर उपाय कोणता आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर दोन अगरबत्ती घ्यायची आणि एक पाण्याने भरलेला ग्लास घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल ती घेतली तरीही चालेल. श्री दत्त महाराजांचा फोटो समोर ठेवल्यानंतर तुम्ही दोन अगरबत्ती आणि पाण्याने भरलेला ग्लास समोर ठेवायचा आहे. आणि म्हणजे कसं नंतर दत्त महाराजांना प्रार्थना करायची की माझ्या घरात भांडणे, चिडचिडपणा, आर्थिक अडचणी इत्यादी त्यांना सांगायच्या आणि शांतपणे shreegurudevdatda या मंत्राचा जप करायचा आहे. जप करताना ग्लासमधील पाण्याकडे आपल्याला एकटक बघायचं आहे आणि अगरबत्ती संपेपर्यंत आपल्याला जप हा करायचा आहे. जप पूर्ण झाल्यावर थोडीशी फुंकर आपल्याला त्या ग्लासवर मारायची आणि जी विभूती आहे ना ती ग्लासमध्ये टाकायची आणि हे सर्व पाणी आपल्याला आपण जे पाणी पितो ना त्या भांड्यात ते पाणी सर्व ओतायचे आणि मिक्स करायचे. मिक्स केल्यानंतर हे पाणी तुम्ही घरातील सर्व सदस्यांना प्यायला देऊ पण शकता. एकवीस दिवस हा नियमित तुम्हाला उपाय करायचा आहे. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही एकच वेळ कुठली तरी ठेवा, कारण नियम खूप महत्त्वाचे असतात. नंतर तुम्ही दत्त महाराजांची आरती करा. आरती झाल्यानंतर त्यांनी दत्त महाराजांचे श्लोक पण तुम्ही वाटू वाचू शकता. तुम्ही हा उपाय पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने केल्यास तुम्हाला चांगले परिणाम नक्कीच मिळतील. श्री दत्त महाराजांच्या उपासनेने तुम्हाला कोणते फायदे होतात आज मी तुम्हाला सांगते. तर पहिला फायदा म्हणजे कसं, घरातील वातावरण शांत आणि प्रसन्न बनतं. दत्त महाराजांचे नामस्मरण आणि पठण घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. दत्त उपासनेने घरातील सदस्यांमधील वाद कलह दूर होतात आणि प्रेम आणि बंधुभाव वाढतो. मुले शांत आणि शिस्तप्रिय बनतात. दुसरं म्हणजे आर्थिक प्र परिस्थिती सुधारते. दत्त महाराज हे धन आणि समृद्धीचे देवता मानले जातात आणि उपासनेमुळेच आर्थिक अडचणी दूर होतात आणि आपली प्रगतीही होते. तिसरी गोष्ट म्हणजे कसं, वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. दत्त उपासनेमुळे घरातील वाईट शक्ती आणि नकारात्मकता दूर होते. नजरदोष, वाईट शक्तीपासून संरक्षण मिळते. आरोग्य सुधारते. श्री दत्त उपासनेमुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते आणि रोग त्रासापासून आपल्याला मुक्ती मिळते. पाचवं म्हणजे काय, इच्छा पूर्ण होतात. आपली जी इच्छा असेल ती दत्त महाराजांच्या उपासनेने ती इच्छा पूर्ण होते, कारण दत्त महाराज भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात. मनशांती आणि आनंद मिळतो. घरात दीपप्रज्वलन सकाळ संध्याकाळ तुम्ही तुळशीजवळ एक दिवा अवश्य लावा. दिवा लावताना अकरा वेळा तुम्ही तारक मंत्र हा नक्कीच म्हणा. कालभैरवाष्टक रोज किंवा नियमित कालभैरवाष्टक तुम्ही तीन वेळा म्हणा. अगरबत्तीची विभूती सर्व घरात फुंकर मारा. त्याने काय होते, आपल्या घरावर जर कोणी टोना टोटके केले असतील ते दूर होतात. घरात नियमितपणे धूप आणि दीप लावा. गायत्री मंत्राचा जप करा. हनुमान चालिसा आणि रामरक्षा स्तोत्रही पठण करा. दर गुरुवारी व्रत करा आणि गुरुची सेवा नक्कीच करा. तर दर रविवारी आपल्याला सूर्यनारायणाला जल अर्पण करायचे. शनिवारी ज शनिवारी शनिदेवतेला तेल आणि उडीही अर्पण करा. दर अमावस्याला आणि पौर्णिमेला आपल्या पितरांना पिंडदान करा. दत्त महाराजांच्या उपायाने फलश्रुती कधी मिळेल? जर कसं वेगवेगळ्या लोकांसाठी वेगवेगळे नियम आहेत. तीन दिवसात तर तुम्हाला हे नक्कीच फलप्राप्ती हे मिळेल, परंतु कसं आपलं वातावरण कसं त्याच्यावर हे डिपेंड करतं. चिडचिडपणा कमी होईल, मुलं ऐकायला लागतील. एकवीस दिवसात घरातील वातावरण हे लक्षणीय बदल दिसून येतील. भांडणं कमी होतील, मुलांचा हट्टीपणा कमी होईल, नवरा शांत व्हायला लागेल, आर्थिक परिस्थितीही सुधारेल. हे उपाय केल्यानंतर तुम्हाला एवढे प्रयत्न म्हणजे एवढं लाभ भेटणार आहे, हे पण एवढं लक्षात ठेवा तुम्ही की श्री दत्त महाराजांचे उपाय करताना तुम्ही पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने केले पाहिजे. उपाय नियमितपणे आणि योग्य पद्धत आणि योग्य नियमितपणा याने करावे. तुमचे कार्य आणि प्रयत्नही फलश्रुती मिळण्यासाठी महत्त्वाचे आहे. काहींना तर लगेच थोडा उशीर झाला तर लगेच धीर सोडतात, पण तुम्ही धीर सोडू नका. श्री दत्त महाराजावर पूर्ण विश्वास ठेवा आणि पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने हा उपाय करा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात ज्या काही समस्या असतील श्री दत्त महाराज त्या समस्या लवकरच सोडतील, पण तुम्ही फक्त धीर सोडू नका. कारण कारण सब्र का फल मीठा होत आहे. त्यामुळे सब्र करा आणि दत्त महाराजावर विश्वास ठेवा. shreegurudevdatda.